ग्रामदैवत संत शेख मोहम्मद महाराज आज या प्रचार सभा म्हणण्यापेक्षा विजयी सभेच्या निमित्तानं आपण खरं तर ज्यांच्या आतुरतेने वाट पाहत होतो, पाहत आहोत, असे आपल्या बहुजन समाजाचे आणि तमाम महाराष्ट्राचे श्रद्धास्थान श्रद्धेय मान्य बाळासाहेबजी आंबेडकर साहेब यांचं थोड्याच वेळात आगमन होत आहे. मंचकावरती उपस्थित ओबीसी नेते आदरणीय नवनाथ आबा वाघमारे साहेब, वंचित बहुजन आघाडीचे राज्य प्रवक्ते आमचे मार्गदर्शक आदरणीय अरुण आबा जाधव साहेब, वंचित बहुजन आघाडीचे दुसरे प्रवक्ता तय्यबजी जाफर साहेब आणि खरं तर ज्यांनी आपल्या लावणीने तमाम महाराष्ट्राला वेड लावलं अशा लावणी सम्राज्ञी आणि आपल्या श्रीगोंद्याच्या कन्या आदरणीय सुरेखाताई पुणेकर. खरं तर ताई, तुम्ही नुसत्या माहेराला नाही आल्या, तर तुम्ही तुमच्या भावासाठी श्रीगोंद्यासाठी आलेला आहात. त्याबद्दल मी तमाम श्रीगोंदेकरांच्या वतीनं तुमचा आभार मानतो. ज्यांनी श्रीगोंद्यामध्ये चळवळ उभी केली आणि अनेक लोकांची इच्छा होती, ती इच्छा आज मनाचा मोठेपणा दाखवून ज्यांनी पूर्ण केली, बहुजन समाज पार्टीकडून ज्यांनी उमेदवारीचा अर्ज भरला होता, पण आज मनाचा मोठेपणा दाखवून ज्यांनी आज आपला उमेदवारी पाठिंबा आपल्याला दिलाय, असे आदरणीय गोरखजी आळेकर साहेब, तुमचं मी मनापासून आभार मानतो की उद्याच्या विजयाचे शिल्पकार तुम्ही आहात. बापू शेठ माने यांनी देखील आपल्याला पाठिंबा दिला, त्यांचे देखील मी मनापासून आभार मानतो. समता परिषदेचे तालुका अध्यक्ष संजय आप्पा डाके असतील, मंचकावरती उपस्थित सोमनाथजी धाडगे, आदरणीय ज्ञानदेव गवते सर, रामभाऊजी चितळकर, कांतीलालजी कोकाटे, शिवाजी राऊत, आदरणीय पी आय कोथंबिरे साहेब, उपस्थित सर्वच मंचकावरतील मान्यवरांचे मी आभार मानतो. आणि माझ्या समोर उद्याच्या ऐतिहासिक विजयाचे शिल्पकार, बिगर पैशाची जनता काय असती हे आज तुम्ही सगळ्यांनी दाखवून दिलेलं आहे.
कारण तुम्हाला तुमच्या डोक्यात आता पक्क फिट झालेलं आहे की आता यंदा बदल करायचा आहे. त्याच्यामुळं या उद्याच्या विजयाचे शिल्पकार उपस्थित सर्व तमाम बंधू भगिनींचे, पत्रकार बांधवांचे मी मनापासून आभार मानतो. गेल्या सहा महिन्यापासून निवडणुकीची कुणकुण लागली तेव्हापासून सुरुवात झाली की अण्णासाहेब शेलार निवडणुकीला उभा राहणार नाही, अण्णासाहेब शेलार कुठंतरी कुणाला तरी पाठिंबा देतील. पण जो गेल्या तीस पस्तीस वर्षात तुमच्या आमच्यासारख्या सर्वसामान्य जनतेच्या जीवावरती राजकारण करणारा कार्यकर्ता आहे. आमच्या घरात कुणी राजकारणात नव्हतं, आमच्या घरात कारखानदारी नाही, आमच्या घरात कधी सत्ता नव्हती. अशी परिस्थिती असताना सर्वसामान्य जनतेने ज्यावेळेस साहेबांना डोक्यावर घेतलं, अशा जनतेचा विश्वासघात साहेब करू शकत नव्हते. त्याच्यामुळं मनाशी पक्क ठरवलेलं होतं की ही निवडणूक लढवायची आणि म्हणून आपण निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतला. उमेदवारी अर्ज माघारी घेताना सुद्धा ज्यावेळेस माघार झाली त्यावेळेस म्हणले हे शेवटपर्यंत दम धरणार नाहीत, कुणाला तरी पाठिंबा देतील. पण आज तुम्ही सर्वांनी दाखवून दिलं ही निवडणूक नुसती आपण लढत राहिली तर एक गोरगरीब उमेदवार या साखर सम्राटांच्या विरोधात उभा आहे. आपण सगळी निवडणूक जवळून पाहतोय, प्रचारावरती निवडणूक नाही, लोकांना हात जोडून विनंती करून प्रचार होत नाही, फक्त आर्थिक तडजोडीवरती आणि पैशाच्या व्यवहारावरती निवडणूक चाललेली आहे. समोरच्या प्रस्थापितांना वाटते वाटेल तेवढी किंमत फेकली की आमच्याकडे माणसं गोळा होतील आणि आम्ही आमदार होऊ. पण संत शेख महमद महाराजांची ही पंढरी आहे, इथं अति चालत नाही. लोकांनी पक्क ठरवलेलं आहे की आता आपल्याला बदल करायचा आहे. तुमच्या सगळ्यांच्या माहितीसाठी सांगतो, आपण इथं सगळे काम करणारे गोरगरीब कष्टकरी शेतकरी आहोत. उद्याच्या निवडणुकीमध्ये तिघ जण तुमच्यापर्यंत येणार आहे, सगळेजण तुम्हाला तुमच्यापर्यंत लक्ष्मी दर्शन देणार आहे. त्यातल्या कोणत्या तरी दोघांना तुम्हाला फसवून एकाला मतदान करावं लागणार आहे. मी तर विनंती करतो, तिघांचे घ्या, तिघांना राग नको, आपल्या गॅसच्या टाकीला मतदान करा. त्यांना सांगा तुमच्या तिघांना राग नको, तिघ द्या, आम्ही मतदान आमच्या गॅसच्या टाकीला करतो.
उद्या निवडून आल्यानंतर तुम्ही लोकांना, श्रीगोंद्याच्या जनतेला काय देणार आहे? आमच्या इथं काम करणाऱ्या कष्टकरी शेतकऱ्याला काय देणार आहे? ही सर्वसामान्य गोरगरीब बहुजन समाजातली कष्टकरी जनता आपल्या पाठीशी आहे, याचं समाधान मनाला वाटतं. माणूस येताना काही घेऊन येत नाही आणि जातानाही काही घेऊन जात नाही. तर तुमच्यासारख्या सर्वसामान्य जनतेने इतका आशीर्वाद आणि इतकं प्रेम आमच्या कुटुंबाला दिलंय की कातड्याची जोडे करून जरी तुम्हाला घातले घातले तरी तुमचे पांग फिटणार नाही. म्हणून एक हात जोडून तुम्हाला मी खरं तर विनंती करतो, या निवडणुकीमध्ये सर्वस्व पणाला लावलेलं आमचं कुटुंब आहे. उद्या जर या निवडणुकीत काय बरं वाईट झालं, उद्या जर या निवडणुकीत काय वेगळा निकाल लागला, साहेबांनी आधी जाहीर केलंय ही माझ्या आयुष्यातली शेवटची निवडणूक आहे. परत श्रीगोंदा तालुक्यात कुणी सर्वसामान्य कार्यकर्ता हे कारखानदाराच्या विरोधात उभा राहण्याचं धाडस करणार नाही. म्हणून तुमच्या समोर विनंती करायला आलोय. खरं तर मला तुम्हाला भावनिक साथ घालायची नाही, डोळ्यात अश्रू आणून तुम्हाला मतदान मागायचं नाही, पण जे काय भोग गेल्या तीस पस्तीस वर्षापासून आमच्या कुटुंबाने आणि अण्णासाहेबांनी भोगलेत, आज सुद्धा सर्व सुपणाला लावून आम्ही लढतोय. आज सुद्धा कार्यकर्त्यांची काय वणवण होती ते आम्ही आमच्या डोळ्यांनी पाहतोय. म्हणून एकच हात जोडून विनंती करतो की उद्या काही झालं तरी बेहत्तर इथं आलेल्या प्रत्येकाने मनाशी ठरवून घ्या की हे मतदान आपल्याला गॅसच्या टाकीला करायचंय. आणि
पैकी एक आमदार होत्यात, तर त्यांना आज दाखवून द्यायचंय की तिन्हीतून कोण आमदार होणार आहे. आणि आता त्यांना काही कळलेलंच आहे की कोण आमदार होणार आहे. पण मला कोणावर टीका करायची नाही, मला फक्त एकच सांगायचं होतं, आमचे अण्णासाहेबांनी भरपूर काय त्यांच्या बरोबर काम केलेलं आहे. जर बबनराव पाचपुत्यांमध्ये जर काही दानत असती तर त्यांनी हे इलेक्शन लढायला नव्हती पाहिजे. आणि त्यांनी अण्णासाहेब शेलारांना पाठिंबा का द्यायचा होता त्याचं एक कारण सांगतो. कारण की गेले चाळीस वर्षापासून फक्त आपणच बबनराव पाचपुत्यांना निवडून दिलेलं आहे, कुणी दुसऱ्याने नाही दिलेलं. आपल्या बहुजनांच्या जीवावर बबनराव पाचपुते चाळीस वर्ष निवडून आलेले, आता त्यांना म्हणा फक्त तुम्ही तिसऱ्या नंबरला दिसून या, कारण की त्यांना कळून चुकलेलं आहे की आता एक नंबरला फक्त आपले अण्णासाहेब आहे, दुसरे कोणीच नाही. आता राहिला प्रश्न दोन अजून कारखानदार आहे, त्यांच्याशी काय बोलायचं नाही. त्यांना माहिती पडलंय की बाबा अण्णा शेलार आपले भावी आमदार आहे. आणि आता ते त्यांच्यावर टीका कधी करत नाही का की उद्या त्यांच्यापाशी त्यांना काम करायचंय, कारण की अण्णापाशी त्यांनी पहिलं काम केलेलं आहे. आज फुल पाठिंबा आम्ही अण्णासाहेब शेलारांना देतो. एवढं बोलून मी थांबतो. जय भीम.
साहेब शेलार तर मला इकडे येण्यासाठी मला माझं गाव आहे टाकळी कडेवळी, मी कोंडीबा हमालाची मुलगी आहे, रणसिंग. आज ह्या ठिकाणी मला येण्यासाठी बऱ्याचशा लोकांनी मला फोन केला, ताई श्रीगोंद्याच्या सभेला जाऊ नका, कारण ते काय उमेदवार निवडून निवडून येणार नाही, असे बरेचसे फोन आले. पण मला वाटलं, मी माझ्या मनात म्हणले की माझ्या मागासवर्गीयांची सभा आहे, माझ्या आंबेडकर चळवळीची सभा आहे, म्हणून मला जायचंच आहे. अशा हिशोबाने मी विचार करून या ठिकाणी आले. पण या ठिकाणी अण्णासाहेब शेलार यांची निवडणूक तर आजच झालेली आहे, आमदारकीचा विजय आजच मिळालेला आहे. एवढी मोठा समुदाय आज अण्णासाहेब शेलार यांच्या पाठीशी आहे. एवढे पत्रकार, एवढा समुदाय, आज हा समुदाय मागासवर्गीय आहे. आजपर्यंत आपण जे श्रीमंत, साखर विरुद्ध भाकर, साखरे साखरला साखरेकडे जाऊ नका, डायबिटीस होतोय, हे लक्षात घ्या. खरंच मला आजच्या सभेहून वाटतंय की एक गरीब घरातला अण्णासाहेब आणि त्यांच्या मागे एवढा मागासवर्गीय समुदाय आहे, माझ्या महिला आहेत, आजच त्यांचा विजय झालेला आहे. एवढी मोठी सभा, एवढी मोठी सभा, मी अनेक सभेला गेले, पण अशी सभा आणि असा माझा मागासवर्गीय समाज एवढा पाठीशी नव्हता. पण माझा माझं म्हणणं काय आहे की माझ्या मागासवर्गीय समाजाला अरे आता जागे व्हा, आता कवर लोकांची गुलामगिरी करता, अरे आपल्यातलाच मागासवर्गीय उभा करा, त्याला मतदान करून आपल्या घरातला आमदार तुम्ही निवडा. तुम्ही कवर लोकांना मतदान करता, लोकांना कवर मोठे झाले. अहो चाळीस वर्षामध्ये काय या श्रीगोंद्यामध्ये, या श्रीगोंदा तालुक्यामध्ये काय विकास आहे, काय विकास आहे सांगा.
काहीच नाही. अरे बघा दुसऱ्या तालुक्यांमध्ये, दुसऱ्या जिल्ह्यांमध्ये एम I D C आलेले आहेत, रस्ते चांगले चांगले आहेत, पण इथल्या राज्यकर्त्यांनी एकच केलेलं आहे, त्यांच्या स्वतःच्या कंपन्या, त्यांच्या स्वतःची घरं, त्यांची स्वतःची शेती. मला आजवर ऐकायला मिळत होतं, पाट्याला पाणी येतं ते सगळं आमदारांच्या शेतीमध्ये जातं. गरीब शेतकऱ्यांना पाणी मिळत नाही, त्यांची शेती सतत कोरडी आहे. म्हणून माझ्या मागासवर्गीयांनो, आपल्यातलाच एक अण्णाभाऊ शेलार यांना उभं करून आपल्या मागासवर्गीय लोकांचं, जनतेचं कल्याण करा. प्रकाश आंबेडकर ज्या वेळेला आपल्या आरक्षणाला धक्का लागत होता म्हणून एकच व्यक्ती महाराष्ट्रातून उभी होती, ते प्रकाश आंबेडकर. आणि म्हणूनच आपलं आरक्षण थांबलं राहिलं आपल्यासाठी. तेव्हा माझ्या मागासवर्गीय बंधूंना भगिनींना माझं सांगणं आहे, दीड हजारावरती हुरळून जाऊ नका. दीड हजार हे फक्त इलेक्शन संपेपर्यंत आहे, त्याच्यानंतर नाही. बरोबर आहे का? तेव्हा अण्णासाहेब शेलार यांनी तीस वर्षापासून, मी त्यांच्या मिसेसच्या शेजारी बसलेली आहे, त्यांनी सांगितलं मला की अनेक वेळा त्यांनी इलेक्शन लढवलेलं आहे आणि त्यांच्या आजोबांनी सुद्धा खूप शाळेंना जागा दिलेली आहे, त्यांचं कार्य आहे, गोरगरिबांकडे त्यांचं लक्ष आहे. म्हणून आप आपल्यातले अण्णासाहेब यांना जर मोठं केलं, अरे महाराष्ट्रामध्ये आत्ताच्या घडीला परिवर्तन हवंय, परिवर्तन. अरे चाळीस चाळीस वर्ष तुम्ही एकालाच कशाला निवडून देताय? आ आणि तुम्ही गुलामगिरी करताय. मी पण तुमच्या समाजाची आहे, मी पण मागासवर्गीय आहे, म्हणून मागासवर्गीयांना माझं एकच सांगणं आहे की तुम्ही आता जागे व्हा.
आणि एक आपल्यातलाच उमेदवार उभा करून, पूर्वीच्या काळात एक म्हण होती आणि अशी लोक होती की आपल्या एरियामध्ये एखादा जर कॉर्पोरेटर आमदार उभा करायचा असला तर वर्गणी गोळा करून त्याला उभं करायचे आणि आपल्या एरियाचा विकास करायचे. आपण ते नाही करत मागासवर्गीय, आपण नुसते मोठ्या लोकांचे, पाटील लोकांची गुलामगिरी करतोय. हे का, कशासाठी? अरे आपणच आमदार खासदार हो ना, आपल्यातलेच करा ना. सगळ्या लोकांमध्ये संघटना आहे, सगळ्या लोक एकत्रित येतात, मग आपली लोक एकत्रित का येत नाही? एकत्रित यायला पाहिजे. आपल्या मागासवर्गीयांनी एकत्रित यायला पाहिजे. आपल्यासाठी प्रकाश आंबेडकरांसारखे मोठमोठे नेते आपल्या पाठीशी आहे. मग आपण का मागे? आपण मागे नाही राहिलं पाहिजे. आज गॅस सिलेंडर हजार रुपयाला गेलेला आहे आणि आपलं चिन्ह काय आहे? काय आहे? गॅस सिलेंडर हे चिन्ह आहे. आणि अण्णासाहेब शेलार त्यांच्या मुलांनी सुद्धा आज इथे भाषण केलं, ते भावनिक झाले आणि अरे गरीबाला उभं करा, अरे गरीबाला खुर्चीवरती बसवा. मोठ्या लोकांना खुर्चीवरती बसून त्यांचे कारखाने उभा राहिले, त्यांच्या मोठमोठ्या हजार एकर, पाचशे एकर, दोन हजार एकर शेती झाली.